मीना सोपान साठे.
जय भीम. जरा जोरात बोला. जय भीम.
जय भीम.
काय नाव आपलं?
मीना सोपान साठे.
काय होतंय तुम्हाला आणि कुठून आलात तुम्ही?
आम्ही जालन्याहून आलेले आहे. हाताचा प्रॉब्लेम हाताचा प्रॉब्लेम आहे, जालन्याहून आलेले आहे.
जरा जोरात बोला. अच्छा, माझा रेफरन्स कोणी दिला तुम्हाला?
नाव काय याचं?
त्रिभुवन.
त्रिभुवन. हां.
अं, व- म्हणजे औरंगाबादमधून तुम्हाला मिळालेलं.
हां.
काय हाताचा काय प्रॉब्लेम आहे?
म्हणजे हात वरती होत नाही.
हात वरती जरा उचलून दाखव बरं. त्याच्यापेक्षा
हम्म, बस त्याच्यापेक्षा
नाही, तुम्ही सरळ बसा, सरळ बसा. याच्यापेक्षा जास्ती जात नाही.
नाही.
ओके, ठीक आहे. मागं उ- उभे राहा बरं. उभे राहून त्या साईडला पाठ करा. अं, पाठ हा हा इकडं, हा. आता तो हात मागं घ्या.
पाठीमागे.
हा हा याच्यापेक्षा जास्ती जात नाही.
बस. नाही.
थोडंसं चालून दाखवा मला जरा. तिकडे तोंड करून जसं बाथरूमला बसतो आपण तसं मला एकदा बसून दाखवा.
पायामुळे मला पायाचा बी प्रॉब्लेम आहे ना, पायामुळे बसता येत नाही.
पायाचा पण प्रॉब्लेम आहे.
हो, म्हणजे खूप दिवसापासून आहे.
ठीक, ओके, ठीक आहे. मांडी घालून बसता येतं? बसून दाखवा जरा.
मांडी घालून डॉक्टरांनी तर मला मांडी घालून बसायचं पण नव्हतं सांगितलेलं.
ओके, ये. हे किती वर्षापासूनचा प्रॉब्लेम आहे?
पायाचा प्रॉब्लेम माझा जरी चांगला पाच सहा वर्ष झाले असून.
पाच सहा वर्षापासून. आणि एक याचा हाताचा
आता तर आता सहा महिन्यापूर्वी.
सहा महिन्यापासून. हे सर्वायकल किती दिवसापासून आहे?
हे म्हणजे असं काम वगैरे जास्त झालं तर मग हे दुखायचं माझं असं तेवढंच.
हे इथं कधीपासून दुखतंय?
तेच ना, काम वगैरे जास्त झालं तर त्रास व्हायचा.
किती वर्षापासून?
आता ते नाही सांगता यायचं समजा कंटिन्यू.
हे खूप जुनं आहे. हे एवढं मोठं जी गाठ झाली खूप जुनं आहे.
हां.
हे.
अच्छा.
हे आ- चार सहा महिन्यामध्ये कधीही काही होत नाही.
अच्छा.
ते हळू हळूहळू वाढत राहतात. आणि जे पण हात जे उठत नाही उठत नाही म्हणतात ना, नंतर जेव्हा लॉक व्हायला लागलं तेव्हा म्हणतात नाही मला आता सुरुवात झाली.
हां. अच्छा.
पण ते पहिल्यापासून असतं थोडंसं.
हां.
मग
नाही, पहिले नाही काही प्रॉब्लेम. कारण कसं माहिती आहे का, पहिले मला काहीच नव्हता प्रॉब्लेम. हे फक्त तेव्हापासून सांगितलं ना, तेव्हापासूनच प्रॉब्लेम आहे.
ठीक आहे, काय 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 नसतं हे मान्य करू, पण कोणतीही गोष्ट अचानक होत नाही, हळूहळू होत असते. आपण एक ट्रीटमेंट करू. ट्रीटमेंट केल्यानंतर तुम्हाला त्रास झाला तर सहन करणार का? ट्रीटमेंट करताना
म्हणजे सण जेवढा होईल ते खरं ना, म्हणजे असं एकदम झालं की हां.
दुसरी कंडिशन आहे माझी, मी जे व्यायाम सांगितलं ते क- करावं लागेल तुम्हाला.
नाही, ते बरं करू ना व्यायाम.
जर व्यायाम नाही केला तर दुसरी ट्रीटमेंट देत नाही मी, कारण व्यायामाच्या जोरावर बऱ्यापैकी लोक नीट होतात.
नाही. नाही करणार.
आणि एका ट्रीटमेंटमध्ये इमिजिएटली अपेक्षा धरू नका, पण तुम्हाला काही ट्रीटमेंट घेऊन तुम्ही नीट होऊ शकता. तुम्ही आपण एक ट्रीटमेंट करून बघूया. ठीक आहे, धन्यवाद.